होता तो गेला, नितीश होता तो गेला, ममता बॅनर्जी होती ती गेली. समाजवादी पक्ष तर अगोदरच UP मधनं म्हटलं आम्ही यांच्याबरोबर जाणार नाही. तेव्हा काँग्रेस आता एकटी राहिली आहे.
जागा वाटप फायनल झालं का? जागा वाटप फायनल झालं सपाचं, सपा काँग्रेसचं युपीत.
कुठं कोणी सांगितलं?
हो, काल डिक्लेअर झालं.
कुठल्या पेपरमध्ये?
11 सीट काँग्रेस लढणार, एक सीट भीम आर्मीला आणि 69 सीट
मी आज जे आहे त्याच्यामध्ये जे वाचलंय या याच्यामध्ये जयरामांचं स्टेटमेंट होतं की आम्हाला ते मान्य नाही आहे, आम्ही त्याच्यावरती चर्चा करणार आहोत.
आपण जशी डिमांड केली तशी ती डिमांड आहे फक्त, ते फायनल नाही आहे. आपण 12-12चा फॉर्म्युला दिला तसा तो फॉर्म्युला आहे. आता तो कुणी दिला ते माहित नाही मला, अखिलेशने दिला असेल पण ते फायनल नाही आहे.
त्याच्यामुळे असं तिथेही बिघाड आहे. तेव्हा ते महाराष्ट्रात होऊ नये या दृष्टीने आम्ही असायला पाहतो.
साहेब, संविधान धोक्यात असल्याची चर्चा होते. मग एकीकडे भाजपच्या प्रचंड ताकदीनं समदाम दंडभेद वाढवून पक्ष वाढवते, सत्तेत येण्याचा प्रयत्न करते.
भाजपकडे अजिबात चर्चा साम नाही धाम नाही काहीच नाही आहे.
हां.
त्यांच्याबरोबर EVM आहे.
हां.
तेव्हा असणारं EVMचा आम्ही आता बंदोबस्त करतो.
EVM बॅनची
EVM मागणी करणार आहे का?
सांगतो ना आम्ही वेळ आली की.
बंदोबस्त बॅन नाही.
एकदा एकाच वेळेस नाही डायजेस्ट होतो, थोडं थोडं खातो.
एकीकडे छत्रपती संभाजी महाराज म्हणतात की आम्ही काँग्रेसच्या संपर्कात आहेत.
कोण?
काँग्रेस आमच्या संपर्कात असल्याचं संभाजीराजे स्वराज्य संघटनेचे.
संभाजी महाराज कोल्हापूर.
नाही, मी काही बोलायला मागत नाही महाराजांच्या.
नाही नाही, मग तुम्ही काय पुढाकार घेऊन काय विरोधी मोड वगैरे काय बांधणार आहात का तसं काय?
आम्हाला चर्चेला बोलवले राजा, आम्ही त्याचा भाग नाही आहोत अजून.
नाही नाही, एक वेगळी चर्चा जर इंडिया आघाडीसोबत तुमची फिसकटली तर तुम्ही काय वेगळा प्रयोग करणार आहात का तसा?
ते आम्ही कशाला मोडायचं भविष्य बघू, आम्ही जोडायचंच भविष्य.
काय रेडा.